या ठिकाणी सरपंच हनुमंत पेडणेकर पण आहेत, ते सुद्धा आपली या ठिकाणी भूमिका आपले मांडतील. हनुमंतजी, ग्रामपंचायतीमध्ये आज सगळे ग्रामस्थ हे सरपंच आणि एकूण आपल्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त करतायत. खरं तर गणेशोत्सवामध्ये असं घडायला नको होतं, पण दुर्दैव आहे की ते घडलेलं आहे. आपण काय सांगाल, काय प्रतिक्रिया?
नक्कीच ग्रामपंचायत म्हणतायत, ग्रामसदस्य हे आपले जे ग्रामस्थ जे म्हणतायत त्याच्यात तथ्य नाही असं मी म्हणणार नाही, पण सगळ्याच गोष्टी जे म्हणतायत ते खऱ्या नाही आहेत. काही ठिकाणच्या स्ट्रीट लाईटी खरोखरच बंद आहेत, पण ह्याला सर्व MSB जबाबदार आहे. कारण ग्रामपंचायतचं काम आहे स्ट्रीट लाईटवरची झाडी मारणं आणि बल्ब लावणं, आणि ते काम ग्रामपंचायत चालू ठेवलेलं आहे. परंतु ग्रामपंचायतकडे झाडी मारण्यासाठी जे कर्मचारी गावातनं मिळाले पाहिजेत ते येत नाहीत, आणि जे येतात ते ज्यांच्याकडनं वायरमॅनने काम करून घेतलं पाहिजे ते योग्य प्रकारे काम करून घेतलं नसल्यामुळे आजची ही परिस्थिती ओढवलेली आहे.
कर्मचारी येत नाहीत किंवा ते काम करत नाहीत, मग तुमचा अंकुश असा एखादा सुपरवायझर तुम्ही नेमू शकले नाहीत का, यांनी प्रॉपर काम केलं पाहिजे?
नाही, MSCBचे कर्मचारी जे आहेत ते आमच्याकडे कायमस्वरूपी कर्मचारी नाही आहेत. जे दोन कर्मचारी आहेत ते आमच्याकडे तात्पुरत्या स्वरूपाचे त्यांच्याकडे आहेत.
म्हणजे कर्मचाऱ्यांची जरा कमतरता वाटते.
बऱ्यापैकी कर्मचाऱ्यांची कमतरता आहे. आणि
त्यासाठी तुम्ही काय पावलं उचलायला पाहिजे?
त्यासाठी आम्ही त्यांच्याकडे वारंवार MSCBकडे मागणी केली आहे की आम्हाला कायमस्वरूपी कर्मचारी द्या म्हणून. जर कायमस्वरूपी कर्मचारी असला असता तर त्याची देखरेख असली असती, त्याच्यावर दबाव असला असता साहेब.
किंवा 6 महिन्याचा स्पॅम आहे, 6 महिन्यामध्ये, कारण एका महिन्यापूर्वी जरी तुम्ही ठरवलं असतं की ग्रामपंचायत आता आपला चतुर्थी येतोय तरी हे झालं असतं, सामंजस्याने हा विषय मिटला असता.
नक्कीच मिटले असता. त्यासाठी चतुर्थीपूर्वीच आम्ही कामगार लावले होते, झाडी साफ करण्यासंदर्भात कामगार लावले होते. परंतु त्यांचं काही वैयक्तिक कारण असेल किंवा काय मला माहिती नाही, पण अचानक त्यांनी कामावर यायचं बंद केलं. आणि जेव्हा आम्ही इतर कामगार शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा ग्रामपंचायतला कोण कर्मचारी काम करायला तयार नव्हता.
आज ग्रामस्थांच्या या एकूण रोषाला तुम्ही एकटे सामोरे गेलेला आहात. तुमचे जे बाकीचे सदस्य आहेत ते कुठे दिसले नाहीत. मग असं वाटतं की बुवा सगळी ग्रामपंचायत एकटा हनुमंत पेडणेकरच्या खांद्यावर पेलायची का? सदस्यांची जबाबदारी आहे, नैतिक अधिष्ठान जर त्यांच्याकडे असेल तर त्यांनी इथं यायला पाहिजे होतं. एक सरपंच म्हणून तुम्ही तुमच्या सदस्यांवर रोष व्यक्त करायला पाहिजे, काय वाटतं?
नाही, नक्कीच सदस्यांनी याला सामोरे जाणं गरजेचं होतं. आज जर सदस्य सामोरे गेले असते तर बाबा आपल्याकडे काय समस्या आहेत हे त्यांना पण समजलं असतं, सामंजस्याने हा विषय इथेच मिटला असता.
सामंजस्याने मिटला असता हा विषय.
परंतु त्यांनी का नाही आले ते हेच मात्र मी तुम्हाला सांगू शकत नाही.